नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या UK comedy and vlog या YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे जळगाव दर्शन या सिरीजमधील भाग 17वा आणि आज आपण जाणार आहोत मुक्ताईनगर तालुक्यातील सर्वात पुरातन महादेव मंदिर येथे महादेवाचे दर्शन घेण्यासाठी. तर चला.
नदीपात्राजवळ नैसर्गिक सौंदर्य पाहायला मिळते.
मागे जे ही नदी दिसत आहे या नदीचं नाव आहे पूर्णा नदी आणि पूर्णा नदीचे विस्तीर्ण असं पात्र येथे आहे आणि पूर्ण पाण्याने भरलेलं आहे.
रस्त्याच्या दोन्ही बाजूला घनदाट असे जंगल आहे. टाकळी फाट्यापासून वडगाव महादेव मंदिर हे 1 किलोमीटर अंतरावरती आहे. आपण आता पोहोचलेलो आहोत महादेव मंदिर येथे. सुरुवातीलाच मंदिराचे मोठे द्वार दिसते.
सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी वसलेले वडगाव या गावामध्ये हे मंदिर आहे. हे मंदिर मुक्ताईनगर तालुक्यातील सर्वात पुरातन मंदिर आहे.
मंदिराचा खूप मोठा असा सभामंडप आहे. मंदिराच्या गाभाऱ्यासमोर नंदी देवतेची मूर्ती आहे. मंदिरातील खांबांवर कोरीव नक्षीकाम करण्यात आलेले आहे. तसेच येथे दगडात कोरलेली पुरातन गणपतीची मूर्ती आहे. गाभाऱ्याच्या द्वारावर सुद्धा कोरीव नक्षीकाम करण्यात आलेले आहे. द्वारावर गणपतीची मूर्ती कोरण्यात आलेली आहे. ओम नमः शिवाय. मंदिराचा गाभारा हा खोल आहे. महादेवाच्या पिंडीवरती पितळी असे आवरण बसवण्यात आलेले आहे. या आवरणाखाली महादेवाची जुनी पुरातन अशी पिंड आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात सुद्धा दगडांवर कोरीव असे नक्षीकाम करण्यात आलेले आहे. येथे अन्नदान तसेच लग्न सोहळ्यासारखे विविध कार्यक्रम होत असतात. मंदिर परिसरामध्ये खूप झाडे असून येथे निसर्गरम्य असे वातावरण आहे.
महाशिवरात्री आणि श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणी भाविकांची खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असते महादेवाचे दर्शन घेण्यासाठी.
हे मंदिर हेमाडपंथी या बांधकाम शैलीत बांधकाम केलेले असून मंदिराच्या बाहेरील भिंतींवर सुद्धा कोरीव नक्षीकाम करण्यात आलेले आहे.
मंदिराच्या भिंतींवरती देवी देवतांची मूर्ती कोरण्यात आलेली आहे. मंदिर परिसरामध्ये कोरीव काम केलेले मंदिराचे जुने खांब तसेच कोरीव काम केलेले देवी देवतांच्या मूर्त्याचे अवशेष दिसतात. यावरून कळते की हे मंदिर किती पुरातन आहे. मंदिर परिसरामध्ये पुरातन पायविहिरी असून या पायविहिरीमधून मध्य प्रदेशातील आसिरगड तसेच चारठाणा येथील पुरातन भवानी मातेचे मंदिर येथे भुयारी मार्ग आहेत असे सांगितले जाते.
येथे मंदिराबाहेर मारुती मंदिर आहे. तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम नमः शिवाय.